नमस्कार मित्रांनो, पाहूया देवमाणूस मालिकेतील कलाकारांचे खरे नाव, वय आणि मानधन. पात्राचं नाव आहे गोपाळ. खरं नाव आहे किरण गायकवाड. वय आहे बत्तीस वर्ष. ते एका एपिसोडसाठी वीस हजार रुपये चार्ज करतात. पात्राचं नाव आहे लाली. खरं नाव आहे सोनम म्हसवेकर. सोनम ही अठ्ठावीस वर्षांची आहे. ती एका एपिसोडसाठी अंदाजे अत सतरा हजार रुपये चार्ज करते. हिम्मतराव म्हणजेच अभिनेते माधव अभ्यंकर, त्यांचं वय आहे बावन्न वर्ष. ते एका एपिसोडसाठी अंदाजे वीस हजार रुपये चार्ज करतात. पात्राचं नाव आहे माधुरी. खरं नाव आहे सायली माने. सायली ही तीस वर्षांची आहे. ती एका एपिसोडसाठी अंदाजे पंधरा हजार रुपये चार्ज करते. मंग्या, खरं नाव आहे अतिश हरेल. वय आहे एकोणतीस वर्ष. ते एका एपिसोडसाठी चौदा हजार रुपये चार्ज करतात. पात्राचं नाव आहे जित्या. खरं नाव आहे सुमंत शिंदे. हा अठ्ठावीस वर्षांचा आहे. तो एका एपिसोडसाठी चौदा हजार रुपये चार्ज करतो. फुलाबाई, खरं नाव आहे दुर्गावती स्वामी. त्या बेचाळीस वर्षांच्या आहेत. त्या एका एपिसोडसाठी अंदाजे बारा हजार रुपये चार्ज करतात. पात्राचं नाव आहे नरू आजी. नरू नाव आहे रुक्मिणी सुतार. त्या पासष्ट वर्षांच्या आहेत. त्या एका एपिसोडसाठी अंदाजे सोळा हजार रुपये चार्ज करतात.